नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? माझं नाव आहे मोनिका परब कुबल आणि आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर <clears throat> आम्ही आहोत गोव्यात आणि आमचा हा दुसरा दिवस आहे गोव्यातला, ॲक्च्युली तिसरा दिवस. सो पहिला दिवस घरी, त्यानंतर कालचा दिवस पण गोव्यात आणि आजचा दिवस पण गोव्यात. आजच्या व्हिडिओमध्ये पण खूप धमाल असणार आहे. तर आम्ही जिथे स्टे करतो आहे तिथे पूल आहे, स्विमिंग पूल. तुम्हाला माहिती असेल, स्विमिंग पूल म्हटलं की सगळ्यांचं अट्रॅक्शन असतं ते. सो आम्ही आता पूलमध्ये चाललो आहे मजा करायला. ओके, सो चला माझ्यासोबत.
काय तुझं काय तुझं काय तुझं
बघ बघ काय चाललंय, बापरे.
Hello hello
काय हॅलो हॅलो, फोनवर बोलतोयस का?
hello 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 hello.
स्विमिंग शिकवते प्रियंका.
हे बघ, दुसऱ्यांचे लेकरं घेऊन आम्ही स्विमिंग शिकवतोय, पण आम्हाला काही स्विमिंगचं यश सुद्धा माहिती नाहीये. आम्ही बुडवू शकतो म्हणे.
स्विमिंग शिकवायला खास गोव्यात आलेत.
हे बघ, आम्ही बुडवू शकतो म्हणे, आम्ही वाचवणार नाही म्हणे.
ओरडतो कशाला? ए भाऊ, येते मी पाण्यात, थांब, तुला बुडवतेच.
मम्मी बुडवतो.
नक्की काय करताय तुम्ही त्यांना?
काहीतरी करतोय आता, पर्याय का आपल्याकडे? ते नक्की काय करतोय म्हणे, म्हटलं काहीतरी करतोय.
जरा शिस्तीत जरा. ए, कसले भारी जंप मारले.
मग हात सोडून जम्प कर.
अ रिओ, काय झालं? ओय ए रिया, रिया काय झालं? झोप गेली ना अजून?
कसं वाटतंय तुला?
रिया चायनीज दिसते बघ ना.
चांगलं वाटतंय. ए बाई, आमच्या अंगावर नको येऊ.
काय बापरे, हे तर काय बघ, स्विमिंग कॉस्ट्युम बिस्ट्युम घालून बघ बघ, प्रोफेशनल एकदम. कॉस्ट्युम शिवाय पाण्यात नाही उतरत आम्ही.
स्विमर आहे ती.
तू जम्प करते, कर ना, कर ना, तुझा व्हिडिओ काढते मी. कर कर कर, लवकर लवकर, फास्ट फास्ट फास्ट. हे काय बेडूकुडी?
तू मला बुडव, मी तुला बुडवते. म्हटलं तू मला बुडव, मी तुला बुडवते. तुझं तू माझं निवाडे असं पकडून.
Very nice. दोन्ही पण दादा वाचवायला येणार नाही आहेत. दोन्ही पण दादा वाचवायला येणार नाही. वेदू, वेदू, तो बघ वेदा. ओय चोनू, ओय चोनू.
मला पण कोकत घ्या. तुम्हाला कोक, तुला
पूलमध्ये भरपूर मस्ती केल्यानंतर आम्ही निघालोय ओल्ड गोवा चर्च बघण्यासाठी.
मला फ्रूट फ्रुटी पाहिजे. ऐक ना, फ्रुटी
किती पाहिजे भाऊ तुला?
मी कधीतरी खूप आधी पाहिलं होतं, पण आता बघूया परत एकदा.
पाहिजे का टाकू? हॅपी फ्रीज, याला हॅपी फ्रीज.
घे.
लहान असताना ओल्ड गोवाचं चर्च पाहिलं होतं, आता तिकडेच निघालोय.
किती वाजलेत बघ
हिला फ्रुटी द्या मग.
सो आजचा काय प्लॅन आहे अजून तर ओल्ड गोवा चर्च हाच आहे.
आणि चिप्स चिप्स घ्या दोघांसाठी पण.
पुढे बघूयात अजून काय काय आहे.
इथे मागे काय चिवडा आहे का?
नाही.
तिकडे मागे ते काय तुमच्या मागे?
आणि इकडे वेदू झोपलाय. पूलमध्ये खूपच मस्ती केली आज,
नाही, कालचं.
त्यांना कशाला उतरता?
मज्जा केली आहे.
हे श्लोक बसा रे इथे.
अरे हे का उतरतात पण? दुकान विकत घ्यायचंय का?
तेच ना, काय समजे ना बरं मॅडम.
ए रिओ, रिओ इकडे बघ.
तुझी हेअरस्टाईल दाखव.
हा, हेअरस्टाईल दाखव तुझी. वाव, नाईस, छान. चला, आम्ही इथे ओल्ड गोवाच्या चर्च पाशी आलोय. पार्किंग केली आहे गाडी आत्ता आणि इथे हे कॅन्डल्स ते लोक देतातच. तर बघू आता, आपण आपल्या देवाला सगळं करतो तर आपण सगळे धर्म समान मानतो, सो आपण करायला पाहिजे.
मम्मा, आता हे कुठे टाक?
चलो, इथे शॉपिंग चालू आहे.
मम्मा, हे
कौन सा ले रहे तुम? कौन सा ले रहे? क्या लिया तुमने?
ब्लैक वाला, ये ब्लैक वाला टी शर्ट
कितने का लिया?
ए मोनिका,
ये सौ में.
सौ रुपये में लिया क्या? अच्छा मेरा
ए मोनिका, त्याला पैसे दे ना.
कुणाला घ्यायचंय का?
काय
ए टाइट, ए एक, एक साइज बड़ा दो.
बड़ा दे यार.
हाँ.
हाँ यार,
The boys.
The boys.
आई आई या
एक छोटा भी दिया. तुम्ही ना ओल्ड मॅन.
तो इसके लिए भी दे दो ना एक छोटा रहेगा तो.
गोव्याचं गोव्याचं हा झालं हो, भारी दिसतंय.
मॅडम के एटी फोर थाउजंड सबस्क्रायबर है, बोलना सबस्क्राईब करो.
हाँ म्हणते subscribe, like and comment and share.
हा त्याला सांग लगेच लाईक कर.
लगेच लाईक कसं करणार? व्हिडिओ टाकला पण नाही मी संतोष.
आता चॅनल ला ग, the channel ला ग.
The boys, the boys म्हणतात ना वुमन, तसं मेन.
हाँ
आम्ही नाही म्हणत उमेन.
मोनिका परशी या परशी
परशी
अरे
आपण घेतलेला परशी.
इथे नको परशी.
भाई व्हाइट भी अच्छा लगेगा रे तेरे को.
नहीं नहीं, ब्लैक ही ले लो.
भाई तू ब्लैक ब्लैक लेके करे
अरे गरम होतंय, ब्लॅक नाही.
ब्लैक अच्छा लग रहा है. गरम होने तो कुछ नहीं, हवा लगता है.
वो इसमें पूरा हवा ही लगता है
हाँ,
ह्याच्या ह्याच्या मापाचे हा
ऑर्डर दे देंगे, दो तीन साल में तो बनी जाएगा।
अरे भाई
ऑर्डर देने के लिए किधर से आने का?
भाई. वो व्लॉग में ऐसा बोलोगे तो वो लोग आएंगे नहीं ना.
लोग आएंगे फिर
दो तीन साल में आएगा ऐसा बोला का तो कौन आएगा?
Sir, in future sir, future planning करने का सर.
फ्यूचर प्लानिंग का ही बोल रहा हूँ ना उसका.
फ्यूचर में वो वैसे भी बड़ा हो जाएगा ना.
तो मैम तभी लेके आ जाओ. क्या नाम मैडम आपके ब्लॉग का?
फोन है क्या? मैं देती हूँ सर्च करके.
लाइक करो, कमेंट करो, शेयर करो, तभी कुछ मिलेगा.
कुछ मिलेगा. क्या मिलेगा?
काय नाही.
तुला काय घ्यायचंय का?
काय नाही.
तुला घ्यायचंय?
काय नाही.
का मला नाही घ्यायचं.
शर्ट बघ ना असा एखादा. अपने नए सबस्क्रायबर. चला जायचं. तो बघ, तो
न्यू सबस्क्राइबर
हे देता का तुम्हाला?
तो बघ.
हा दुसरा दिसतो बाबा. हा मला
टी शर्ट एक रेडी करके देखो. ओके ओके,
तीन साल के बाद टी शर्ट रेडी करके रखना, आएंगे हम वापिस.
तीन साल बाद हम आते. दो साइज दो इंच बड़ा करके दे दो.
आएंगे आएंगे, तीन साल में आएंगे.
तीन साल मध्ये दोनच इंच वाढणार आहे का तो संतोष?
हा बघ, दोन इंचच वाढेल ना रे.
चलो बाय भैया, thank you.
ओल्ड गोवाच्या चर्चला आलोय आम्ही आता.
रूमवरतीच राहिलो.
हे बघा, हे रेड.
कोण आहे?
आतमध्ये मला नाही माहिती की शूटिंग वगैरे अलाव करतात, पण मला काय वाटतं माहिती का, आतमधलं सगळं शूट करून काय दाखवण्यात अर्थ नाही. खरं तर हे सगळं मी फक्त लोकेशन दाखवते, ते नाही ते नाही.
प्रत्येकाचं पावित्र्य दाखवायला जपायला पाहिजे.
आणि मला काय वाटतं की प्रत्येकाने येऊन बघितलं पाहिजे इथे, त्याच्यात खरी मजा आहे.
हा, ऍक्च्युली
आम्ही फक्त माहिती देतो की बाबा इथे इथे हे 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 आहे, बाकीचं हा बाकी सगळं जर तुम्ही इथे पाहिलं तर बाकीचं तुम्ही कायच मग तुम्ही एन्जॉय करणार ना इथे येऊन.
सगळं दाखवलं तर बघण्यासारखं काही राहत नाही मग.
सो फक्त माहिती असलं पाहिजे की कुठे काय आहे.
पिक्चरच्या ट्रेलर सारखं.
हां राईट, तुम्ही इकडे येऊन एन्जॉय करायचं. किती छान निवांत बसलेत सगळे बघा. हे कुठे आहेत आपले?
बघू ना, त्यांनी थांबायला पाहिजे.
अर्धी पार्टी आपली. शॉपिंग करतोय आम्ही इथे, चर्च बघून आलो.
व्हिडिओ काय आहे
आणि ह्या काकू खूप छान व्यवस्थित म्हणजे बोलणं वागणं सगळं.
काय आहे त्यांचं बाहेरसून जेवण धंदो करतात.
थ्री फिफ्टी
इथे सगळं शॉपिंग आहे.
पुढे सरकून
हे प्रियाने माझ्या गाडीसाठी घेतलंय, प्रियाने आणि दादांनी. दादांनी. आता संतोषचं रिॲक्शन बघू आपण.
चांगलं आहे वाटतं, स्वच्छ आहे.
नाही नको नको, आतमध्ये
मला एक फोटो काढ ना बाहेर मस्त असा.
काढला नाहीये, आत ये. काढला. काय म्हणतो बघूया.
हेटाई करता आमची,
मग काय दुसरं काय येतं का आम्हाला?
म्हणजे
म्हणजे मस्करी करतात आमची.
ओके, तुमच्यासाठी सरप्राईज आहे गाडीत, पटकन बसा.
नंतर मी फुल टेकून बसणार या मागे.
अरे हे काय हे
राहुल दादा बरोबर बोलले होते, परफेक्ट रिॲक्शन असंच बोलणार.
ए प्रिया बोलली होती.
हा प्रिया, अ बापरे, प्रिया बोलली होती.
काय? मी विचार करतो, मी ऐकत नाही, मी डोळे बघत नाही, मी बोलत नाही.
हा, हे कोणासाठी?
माझे हरकत आहेत मग ते माझी हरकत आहेत ना. मी
हा, एकच नंबर.
स्वतःला काय एवढा साधा समजतो का तू?
साधाच आहे मी.
हो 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 हो.
किती छान पद्धतीने स्वतःला ओळखतात असं असं म्हणतात.
हम्म.
चला चला एसी चालू करा, गरम व्हायला लागलं.
नाही पेट्रोल नाही गाडीमध्ये,
माझा फोटो नाही काढलाय.
हे झाकण टाकून देऊ.
राहू दे आता. चला आम्ही आता हॉटेलमध्ये जेवायला चाललोय.
आपण बसू तरी जाऊ आतमध्ये.
लंच टाइम ॲक्च्युली साडेतीन वाजलेत, कालच्या सारखाच उशीर झाला. फिरायला निघालो की मग काही टायमिंग राहत नाही कशाचा. पण आता ओल्ड गोवामध्ये आहोत तर म्हटलं इथेच जेवूयात.
तू खरंच आपला येडा बनवतो.
So let's go.
घ्या ना मग तुम्हाला आम्ही
Goan classic,
झाली गाडी लॉक झाली.
Goan classic हॉटेलमध्ये आलोय ओल्ड गोवामधल्या.
हो हो हो, दोन
बघूयात, गर्दी दिसली म्हटलं चांगलं असेल, गर्दी दिसली म्हणजे ट्राय करूयात. ही आहे गोवन क्लासिक हॉटेलची फिश थाळी, किंगफिश थाळी.
किंगफिश
किती मस्त आहे बघा. बनाना पण याच्यामध्ये, सॅलड आहे, हे शिंपल्या आहेत, सुकट आहे आणि कढी.
बनाना दिलाय. हं?
अरे आली तू.
हा आहे गोव्यातला फेमस फिश चणक मासा. चणक फिश थाळी मागवली आम्ही. बाकी सगळं सेम आहे याच्यामध्ये, फक्त हा फिश फ्राय आहे तो वेगळा आहे. तर आम्ही ओल्ड गोवामधून निघालो. लंच करून मी तिला बघते. आणि झालं का तुझं? ओके. आणि आम्ही आता गाडी चेंज केली. अरे काय करते
इकडं आली मागं,
परी? का उतरते? परीचे पप्पा तर पुढेच आहेत.
ती मागं आली बसायला.
ए परी
कुठे
कुठे परी? <laughs> बघ ना, ते बघ
बिट्टू आहे परी आणि
ती एक बरी.
समोर पिंक ड्रेस मध्ये परी आहे.
परा
तर आम्ही आता चाललोय बागा बीचला.
ती पण आली.
आम्ही गाडी चेंज केली. आम्ही सगळ्या लेडीज लेडीज एका गाडीमध्ये बसलोय आणि जेंट्स गेले तिकडे दुसऱ्या गाडीमध्ये.
हा आहे एक आमच्या बरोबर आणि लेडा पण आहे.
हा एक लेडा आहे आमच्याकडे,
लेडा.
आणि हा पण आहे.
हा एक लेडा,
हा सगळे छोटा लेडा.
हा छोटा लेडा
दोन लेडे आहेत.
तीन आहे तीन.
तीन ग प्रिया.
आणि तिकडे लेडीज.
अच्छा, तिसरा लेडा झोपलाय, छोटा लेडा.
छोटे छोटे लेडे.
आणि समोर दाखवत तुम्हाला, थांबा. ते बघा काय चाललंय यांचं.
परी का बापा काहीतरी शोधतोय.
परी परी और परी के पापा, परी के पापा कुछ ढूंढ रहे हैं शायद खाने के लिए, अपनी परी के लिए.
ठेवतायत ते नीट, ठेवतायत ते नीट. Black black.
Matching हो गए परी के पापा. काय
ते लायनचं भारी दिसतंय, मला ते आवडलं होतं शर्ट म्हणून घेतलं.
टी शर्ट ना, ते ग्लो इन the dark आहे, मस्त आहे.
टायगर ह्यांना पण घे बसलं ते. हा मी पण घेतलंय, मायरूला एक घेतला, प्राज सई एक घेतला.
मी प्रिशाला पण एक घेतलं. हम्म काय शोधत असतील ग?
मायरूला सियाचं नाव मायरा आहे, सिया आहे.
सेटिंग करून देत आहेत. बघ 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 बघ, किती काळजी बघ, किती काळजी बघ.
मायरा हिनं असंच पाडलंय काय बघ ना.
हा काय म्हणजे
मायरा तिचं नाव रिया बघ ना, असं टी शर्ट करून असं असं करते. आणि सिया आम्ही ठेवलेलं आहे.
फॅशन.
तिचं खरं सियाचं.
पाण्यात खेळ बरं काढते. आलं का? हा
हे ह्याचं पाणी हे लावलं
ते लावलं काय? कुठं लावलंय ते?
इथे पायाला.
माकड नाही हुशार दिसतोय. पाय ह्याचं पाणी लावलंय म्हणतो पायाला, दुखाचं पण झालं.
बघू काय
सांग ना काय झालंय, सांग ना काय कसं लागलं.
काय सांगू? बघ ना कसं आहे, सांग ना म्हणे कसं लागलं ब्लॉग मध्ये.
अगं ते लावलंय त्याने सोड्याचं थंड बरं आलं दुखायचं आता वड्याचं.
मला सांगितलं लाव म्हणून. हे घेतोय आम्ही. प्रिशासाठी एक घेतलं मी. काय लाव ना ते, लाव बघू. इकडे बघ कसं दिसतंय, मस्त.
एटी सिक्स थाउजंड तिचे सबस्क्रायबर आहे.
थाउजंड तुम्ही पण करा.
बघा, ती लागेल पण मालवणी एक्सप्लोरर. तुला फोटो भेटते का?
अरे हा खरं सांगतो मी, का खोटं बोलतोय मी?
कडा मालवणी एक्सप्लोरर टाका दिसते.
असं काय ना.
हे तर सांगा की.
याचं सांगा मग, घ्यायचं की नाही कळते ना पटकन.
हा, पाचशे द्या, ठीक आहे.
हे हे हा हा
कशाचे?
शंभर नका बघा आता, ठीक आहे.
हे हे हे
शंभरला कोणतं?
शंभर नका बघा.
हे चारशे. ते झालं चारशे.
अरे काय बार्गेनिंग करता?
हा, ते फिक्स आहे चारशे.
हा, बार्गेनिंग आहे. हे चारशे मोनिका.
बार्गेनिंगच करायचं असतं.
मग
ते चारशे झालं.
ती बार्गेनिंग नाही होत.
ह्याच सांगा आता.
आणि हे राहील का व्यवस्थित?
तुम्ही बाहेर कुठे घेऊन जायचं तुम्हाला?
गाडी पुण्याला, पुण्याला जायचंय.
गाडीत पुण्याला
आता आउट ऑफ कंट्रीला काय अडचण नाही, बिनधास्त घेऊन जा.
आणि असं आउट ऑफ कंट्री असं चालू राह.
पुण्याला जायचंय आम्हाला.
चालतं, तुटत नाही ना मॅडम.
पडलं पडलं नाही.
पुण्याला जायचंय, आउट ऑफ कंट्रीला नाही जायचं.
कुठं आता पुण्या.